पंचमी धुळवड आहे अतिशय नैसर्गिकरित्या पर्यावरणपूरक अशी होळी नागरिकांनी साजरी करावी अशा शुभेच्छा देतो असं आवाहन करतो आणि प्रदूषणमुक्त होळी आणि रासायनिक रंगमुक्त होळी आणि पर्यावरणपूरक रंगांची होळी या ठिकाणी नागरिकांनी साजरी करावी अशी शुभेच्छा देतो आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या आयुष्यामध्ये असेच आनंदाचे क्षण येऊ दे आनंदाचे रंगांची उधळण होऊ दे आणि या महाराष्ट्रावरची इडापिडा टळो आणि होळीमध्ये जळो आणि लोकांना चांगले दिवस सुखाचे समाधानाचे आमच्या शेतकऱ्यांना बळीराजाला लाडक्या बहीण भावांना सगळ्यांनाच या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला चांगले सुखाचे समाधानाचे दिवस या ठिकाणी येऊ दे अशा प्रकारच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा सांगतो की पर्यावरणपूरक ही होळी आणि प्रदूषणमुक्त होळी आपण साजरी करूया पर्यावरणाचा समतोल राखूया आणि पुन्हा एकदा सगळ्यांना आजच्या होळीच्या होळी सण मोठा आहे आपल्याकडे आणि उद्या धुळवडीच्या देखील मनापासून खूप